जय शिवराय मित्रांनो, आज आलतो जायदर श्री चक्रधर स्वामी यांची जयंती होती. मग काय भो सरळ आलो डायरेक्ट मंदिराजवळ. मंदिर तर एक नंबर सजवलं होतं, एक नंबर म्हणलं भाऊ. मग काय सरळ आलो डायरेक्ट आत आणि आत आल्यावर काय भाऊ इथं आरती चालू होती. चालतं म्हणलं भाऊ. मग काय भाऊ मी सरळ आलो डायरेक्ट आता बाहेर. बाहेर आल्यावर काय यायची तर एक नंबर तयारी चालू होती. पाहिलं भाऊ बोर्ड नाही इथं बुलढाण्याचे होते जवळचेच म्हणलं भाऊ, काही विषय नाही. भेटलो आपल्या फॅन फॉलोइंगले, आपल्या भाषेले. मग काय भाऊ त्याले भेटलो, हातात हात गीत घेतला नाही बाबा तर पहिले सुरू झाले भाऊ. काय म्हणलं भाऊ, असं काय करू राहिले? यायची ते एकदम कडकमध्ये तयारी झाली होती. मग काय भाऊ आता नुसतं वाजूच बाकी होतं. एक नंबर म्हणलं भाऊ. तेवढं बुलढाण्याचे आमदार श्री संजूभाऊ गायकवाड तेवढं त्याचं आगमन झालं भाऊ. मग काय भाऊ उतरलं भाऊ ते गाडी गिडीतून. मग काय ते सरळ निघाले डायरेक्ट आता दर्शनाले. मग काय भाऊ सरळ आलो डायरेक्ट इटं आणि इटं ते यायची तयारी गियारी झाली होती. तर चला मित्रांनो, तुम्हाला एकदा यायचा आवाज ऐकू घालतो. तेवढ्यात काय भाऊ पाणी सुरू झालं एकदम जोरात. मग काय आम्हाला तर वाटलंच होतं. मग काय भाऊ सगळे बंद झालं भाऊ. मग काय बंद झालं रे इथं सगळं आता आताच वाजवून होतं. तेवढ्यात काय भाऊ बुलढाण्याचे आमदार श्री संजू भाऊ हे बी घराकडे निघाले भाऊ. ते काय सरळ आता घराकडे निघाले. मग काय भाऊ सरळ आलो डायरेक्ट मंदिरात, दर्शन वगैरे घेतले भाऊ एकदम आरामशीर. आणि दर्शन वगैरे घेऊन मग काय इथं आत आलते भाऊ. चला मग तुम्हाला एकदा याचा आवाज ऐकू घालतो. मग काय भाऊ या बाबाला अचानकच काय आलं काय माहिती, इथं एकदमच घंटी वाजवायला लागू राहिले. चांगले म्हणलं भाऊ, चालतं म्हणलं भाऊ, वाजवा म्हणलं. मग काय भाऊ सरळ निघालो घराकडे नाही काय जाताना बी फटाके पडतो. चालतं म्हणलं भाऊ, एक नंबर आहे. मग काय भाऊ लावली सरळ आपल्या स्प्लेंडरले चाबी आणि चाबी लावल्यावर काय भाऊ मी मग सरळ निघालो डायरेक्ट आता घरी. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.